Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह दूध भुकटी निर्मिती आणि विस्तारित दुग्धशाळेचा प्रस्ताव शासनाकडे देण्यात आला होता. त्यासाठी प्रदूषण नियंत्रण मंडळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अंदाजपत्रकातील दरसूची DSR प्रमाणे असल्याबाबतचे पत्र, महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाची लोकमंगलने सादर केलेली कागदपत्रे बनावट, खोटी असल्याचे समोर आली होती. खोट्या कागदपत्रांवर दूध भुकटी प्रकल्प 50,000 लिटर प्रतिदिन क्षमतेच्या दूधशाळेच्या विस्तारीकरणासाठी 12 कोटी 40 लाख रुपये मंजूर झाले. त्यापैकी 5 कोटी बँकेच्या खात्यात जमा झाले होते. प्रकरण उघड झाल्यावरही सरकार देशमुखांच्या बचावात लागलं होतं. राज्य शासनाने लोकमंगलचा प्रकल्प प्रस्ताव 22 नोव्हेंबर 2018 रोजी रद्द केला, पण बनावट कागदपत्र सादर केल्याचा फौजदारी गुन्हा दाखल केला नव्हता.
त्यामध्ये चार्जशीट गेलेलं आहे. 30 तारखेला चार्जशीट गेलेलं आहे त्याच्यामध्ये.
केव्हा प्रकरण दाखल झालं होतं आणि केव्हा चार्जशीट?
28 नोव्हेंबर 2018ला प्रकरण दाखल होतं आणि 30 जानेवारी 2021ला त्याच्यामध्ये दोषारोपपत्र दाखल आहे.
किती आरोपींचे नाव?
10 आरोपी आहेत त्याच्यामध्ये.
सर्व मिळून?
सर्व मिळून 10 आरोपी.
लोकायुक्तांच्या दबावामुळे फडणवीसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश द्यावे लागले.
लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी सोलापूर यांनी राष्ट्रीय कृषी योजनेअंतर्गत दूध भुकटी प्रकल्पासाठी अनुदान मिळवण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव दाखल करण्यात आले होते. त्या प्रस्तावाला जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत, इंडस्ट्रीयलचे असतील, पोल्युशनचे असतील, MSEBचे असतील, बांधकाम विभागचे असतील, जे काय परवाने जे लागायचे आहे ते सर्व बनावटरित्या तयार करून त्या प्रस्तावामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. त्यांचं 1 लिटरचं पण दूध नसतानासुद्धा 1 लाख लिटर त्यांचं आहे असं शासनाला भासवून बनावट प्रस्ताव दाखल केलं. त्या संदर्भात आम्ही माननीय लोकायुक्त महाराष्ट्र व सेक्रेटरी कृषी व पशुसंवर्धन विभाग यांच्याकडे लेखित स्वरूपात तक्रार दाखल केली. लोकायुक्तकडे 5 सुनावणी झाल्यानंतरनं त्यांच्या असं लक्षात आलं की ह्या सर्व गोष्टी बनावट आहेत. त्यांनी व सेक्रेटरी कृषी विभाग यांनी सोलापूर येथील दूध विकास अधिकारी यांना आदेश दिला की संबंधित संस्था जर बनावटरित्या प्रस्ताव दाखल करत असतील, अनुदान घेत असतील, तर त्यांच्यावर FIR दाखल करण्यात यावं. त्या अनुषंगाने सदर बाजार पोलीस स्टेशन येथे 28 नोव्हेंबर 2018 रोजी FIR दाखल करण्यात आलं. 24 महिन्यानंतर, 24 महिन्याच्या प्रतीक्षेनंतरनं सोलापूर येथील क्रिमिनल कोर्ट येथे सर्व आरोपींच्या विरोधात चार्जशीट दाखल करण्यात आलेला आहे.